कॅरेबियन बेटांवरच्या काळ्या पूर्वीच्या गुलाम परिवारातून आलेल्या आफ्रिकन वंशाच्या खेळाडूंनी वसाहतवादी शोषकाकडून आपलं माणूसपण पुन्हा हिसकावून घेण्यासाठी क्रिकेटचा वापर कसा केला याचं चित्रण दोन हजार दहा साली प्रसिद्ध झालेल्या फायर इन बॅबिलॉन या माहितीपटात आहे. आपल्या आधीच्या पिढ्यांना गुलाम करणाऱ्या मालकांना त्यांच्याच खेळात हरवण्यासाठी या खेळाडूंच्या पोटात जी आग पेटली होती ती त्यांच्या खेळाच्या शैलीत कशी उतरली याचा हा दस्तऐवज बघण्यासारखा आहे. खेळ मनोरंजन असतो, खेळ शारीरिक ऊर्जेसाठी आणि व्यायामासाठी महत्त्वाचा असतो, पण जेव्हा खेळासोबत ओळख आणि स्पर्धा जोडली जाते तेव्हा खेळ एक शक्तिशाली राजकीय रणांगण बनतो. सारांशाच्या आजच्या भागात आपण बोलणार आहोत दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेट संघाच्या ऐतिहासिक I C C trophy विजयाबद्दल, ज्यानं दक्षिण आफ्रिकेचा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला सत्तावीस वर्षांचा दुष्काळ संपवला. पण हा विजय केवळ क्रिकेटच्या मैदानापुरता मर्यादित नव्हे. ही आहे एका देशाची कहाणी ज्याने वंशवाद, apartheid आणि सामाजिक अन्यायाला तोंड देत समतेच्या दिशेनं वाटचाल करण्याचा प्रयत्न केला. आणि आपण बोलणार आहोत या संघाचा कर्णधार temba bavuma याच्याबद्दल. माझे आवडते मराठी क्रीडा पत्रकार पराग फाटक त्यांच्या लेखात या विजयाबाबत लिहिताना म्हणतात, हा विजय फक्त मैदानावरचा नाही, हा विजय सामाजिक आहे. भेदभावांनी पोखरून टाकणाऱ्या धोरणाविरुद्धचा हा विजय आहे. त्वचेचा रंग, वंश, भाषा, प्रदेश यावरून लोकांना दुभंगणाऱ्या मानसिकतेविरुद्धचा हा विजय. नाहिरे गटात रवानगी करणाऱ्या विकृतीविरुद्धचा हा विजय. विजयाच्या उंबरठ्यावरून रित्या हातांनी जाणाऱ्या इतिहासाला छेद देणारा हा विजय. आभाळातून बरसणाऱ्या पावसामुळे डोळ्यात अश्रू ओढवणाऱ्या नशिबाला प्रत्युत्तर देणारा हा विजय. अत्याधुनिक जगातही कर्मठ, पारंपरिक, बुरसटलेल्या विचारांना मूठमाती देणारा हा विजय. वर्णभेदी धोरणामुळे काही दशकं मागे लोटल्या गेलेल्या दक्षिण आफ्रिकेला दिमाखात पुन्हा मुख्य प्रवाहात आणणारा हा विजय. काळे आहोत का गोरे आहोत यापेक्षाही देशासाठी आपण एक आहोत या विचारांना दृढ करणारा हा विजय. या विजयासाठी संघाची मोठ बांधण्याचं काम केलं टेम्बा बावुमानं. दक्षिण आफ्रिकेच्या या प्रेरणादायी कथेचा नायक आहे temba bavuma, एक असा कर्णधार ज्यानं आपल्या नेतृत्वानं इतिहास घडवला. दक्षिण आफ्रिकेचा इतिहास वंशवाद आणि अपार्थाईडच्या काळ्या अध्यायांनी भरलेला आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत apartheid धोरणानं देशाला वर्णभेदाच्या खाईत लोटलं. युरोपीय वसाहतवाद्यांनी रंग आणि वंशाच्या आधारावर काळ्या आणि गैरगोऱ्या लोकांवर अत्याचार केले. क्रीडा क्षेत्रही याला अपवाद नव्हतं. क्रिकेट आणि रग्बी हे खेळ फक्त गोऱ्यांसाठी मर्यादित होते. काळ्या खेळाडूंना संधीच मिळत नव्हती.
याच काळात I C सीच्या फाउंडिंग मेंबर्सपैकी एक असलेल्या दक्षिण आफ्रिकेवर आंतरराष्ट्रीय क्रीडाबंदी घालण्यात आली, ज्यानं त्यांना एकोणीसशे सत्तरपासून आंतरराष्ट्रीय क्रिकेटपासून वंचित ठेवलं. या अंधारात आशेचा किरण म्हणून उभा राहिले ते म्हणजे nelson mandela. त्यांनी apartheid विरुद्ध अहिंसक लढा दिला. सत्तावीस वर्ष तुरुंगवास भोगल्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांची सुटका झाली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये दक्षिण आफ्रिकेचे पहिले काळे राष्ट्राध्यक्ष ते बनले. मंडेलांनी रेनबो नेशनचं स्वप्न पाहिलं, जिथं सर्व वंश, रंग आणि संस्कृती एकत्र नांदतील. क्रीडा हे त्यांच्यासाठी एकीकरणाचं साधन होतं. त्यांनी क्रिकेट आणि रग्बीला सर्वसमावेशक बनवण्यासाठी प्रयत्न केले. एकोणीसशे पंच्याण्णवचा रग्बी वर्ल्ड कप हा मंडेलांच्या दृष्टिकोनाचा आणि धोरणांचा विजय होता. इन्व्हिक्टस या चित्रपटात दाखवल्याप्रमाणे मंडेलांनी रग्बी संघाला, जो यावेळी गोऱ्या खेळाडूंनी भरलेला होता, पाठिंबा दिला. त्यांनी कर्णधार फ्रान्सवा पिनार यांना प्रेरित केलं आणि दक्षिण आफ्रिकेने विश्वचषक जिंकला. हा विजय फक्त खेळाचा नव्हता, तर देशाच्या एकतेचं प्रतीक होता. मंडेलांनी रग्बीला रेनबो नेशनचं प्रतीक बनवलं. पण क्रिकेटचं चित्र थोडं वेगळं होतं. apartheid नंतर क्रिकेट दक्षिण आफ्रिका म्हणजे सी एस एनं ट्रान्सफॉर्मेशन टार्गेट्स नावाचं आरक्षण धोरण आणलं. यात राष्ट्रीय संघाला किमान सहा अश्वेत खेळाडू, त्यापैकी दोन काळे आफ्रिकन वंशाचे असणं बंधनकारक होतं. या धोरणाचा उद्देश होता काळ्या आणि अश्वेत खेळाडूंना संधी देणं, ज्यांना अपार्थाईडमुळं खेळापासून वंचित ठेवण्यात आलं होतं. पण यावर जोरदार टीका झाली. अनेकांनी याला कोटा सिस्टम म्हणत खेळाडूंच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. रग्बीतही असंच झालं, जिथं काहींनी आरक्षणामुळे संघ कमकुवत होत असल्याचा दावा केला. या सगळ्या पार्श्वभूमीवर टेम्बा बावुमाचा उदय झाला. एकोणीसशे नव्वदमध्ये केपटाऊनच्या लांगा या अश्वेत वस्तीत जन्मलेला टेम्बा क्रिकेटच्या प्रेमात पडला. टेम्बा म्हणतो त्याच्या आजीनं त्याचं नाव ठेवलं आणि त्याचा स्थानिक भाषेत अर्थ होतो आशा किंवा होप. लांगा ही वस्ती क्रिकेटच्या संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे, पण तिथं संसाधनं मर्यादित होती. अपार्थाईडच्या समाप्तीनंतर क्रिकेट सर्वसमावेशक बनवण्याचे प्रयत्न झाले, पण कृष्णवर्णीय खेळाडू प्रामुख्यानं गोलंदाजीत, विशेषतः वेगवान गोलंदाजीत दिसले, जसं की kagiso rabada आणि लुंगी एंगिडी. यामागं सामाजिक आणि आर्थिक कारणं आहेत. क्रिकेट हा खेळ संसाधनं आणि प्रशिक्षणाच्या बाबतीत खर्चिक आहे. लांगा, खायलिच्छा यांच्यासारख्या अश्वेत वस्त्यांमध्ये मैदानं आणि चांगली उपकरणं आणि प्रशिक्षक यांची कमतरता आहे. फलंदाजी हा तंत्र आणि सातत्याचा खेळ आहे. त्यासाठी लहानपणापासून पायाभूत सुविधांची गरज असते, ज्या गोऱ्या किंवा मिश्र वंशाच्या समुदायांमध्ये अधिक उपलब्ध आहेत. या उलट गोलंदाजी, विशेषतः वेगवान गोलंदाजी ही नैसर्गिक प्रतिभेवर आणि शारीरिक सामर्थ्यावर अवलंबून आहे, ज्यामुळं कृष्णवर्णीय खेळाडूंना तिथं संधी मिळते. शिवाय शाळा स्तरावरची क्रिकेट संस्कृती कृष्णवर्णीय समुदायांमध्ये मर्यादित आहे आणि आरक्षण धोरणावरून होणारी टीका अनेकदा नवोदित फलंदाजांवर दबाव टाकते. temba bavuma हा त्याला अपवाद ठरला.
त्यानं या सगळ्या अडथळ्यांवर मात केली. टेम्बानं कठोर परिश्रमानं स्वतःला सिद्ध केलं. तो दक्षिण आफ्रिकेचा पहिला काळा टेस्ट शतकवीर आणि पहिला कायमस्वरूपी काळा कर्णधार बनला. दोन हजार सोळामध्ये आयर्लंड विरुद्ध पदार्पण करताना एकदिवसीय सामन्यात त्यानं शतक ठोकलं. पण यानंतरही टेम्बाचा प्रवास सोपा नव्हता. त्याला कोटा खेळाडू म्हणून सतत टोमणे सहन करावे लागले. दोन हजार एकोणीसमध्ये इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट मालिकेत त्याला वगळलं गेलं आणि तेव्हा वाद चिघळला. टीकाकारांनी त्याच्या निवडीचं कारण त्याचा रंग असल्याचा दावा केला, पण टेम्बानं संयम आणि कामगिरीनं उत्तर दिलं. त्यानं आपल्या खेळानं आणि नेतृत्वानं दाखवून दिलं की तो केवळ कोटा खेळाडू नाही, तर एक उत्कृष्ट खेळाडू आहे. बावुमाच्या क्रिकेट कारकिर्दीनं त्याला दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेट इतिहासात अजरामर केलंय. दोन हजार आठमध्ये गॉटेंगकडून प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण करत त्यानं लायन्ससाठी सातत्यपूर्ण कामगिरी केली, ज्यामुळे दोन हजार चौदामध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध त्याला कसोटी पदार्पणाची संधी मिळाली. दोन हजार सोळामध्ये केपटाऊन इथं इंग्लंड विरुद्ध त्यानं पहिला कसोटी शतक ठोकलं आणि त्याच वर्षी आयर्लंड विरुद्ध एकदिवसीय पदार्पणात एकशे तेरा धावांची खेळी करत दक्षिण आफ्रिकेचा दुसरा शतकवीर ठरला. जून दोन हजार पंचवीस पर्यंत टेम्बानं चौसष्ट कसोटी सामन्यात अडतीस पूर्णांक तेवीसच्या सरासरीनं तीन हजार सातशे आठ धावा केल्यात, तर अठ्ठेचाळीस एकदिवसीय सामन्यांमध्ये एक्केचाळीस पूर्णांक अठ्ठ्याण्णवच्या सरासरीनं अठराशे सत्तेचाळीस धावा आणि छत्तीस टी ट्वेंटी सामन्यात वीस पूर्णांक चौऱ्याऐंशीच्या सरासरीनं सहाशे सत्तर धावा केल्यात. दोन हजार तेवीसमध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध एकशे बहात्तर धावांची खेळी आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध विश्व कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्यात महत्त्वपूर्ण खेळी करत त्यानं आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. आणि याच स्पर्धेत टेम्बाच्या नेतृत्वाखाली दक्षिण आफ्रिकेनं world test championship जिंकली. ऑस्ट्रेलियासारख्या बलाढ्य संघाला हरवत त्यांनी सत्तावीस वर्षानंतर एका I C C ट्रॉफीवर नाव कोरलं. टेम्बा जखमी असतानाही मार्क्रमसोबत त्यानं दीर्घ भागीदारी करत सामना जिंकला. kagiso rabada काळ्या खेळाडूने गोलंदाजीत कमाल केली. हा विजय फक्त क्रिकेटचा नव्हता, तर हा apartheid च्या जखमांवर फुंकर घालणारा, आरक्षणाच्या टीकाकारांना खोटं ठरवणारा आणि रेनबो नेशनच्या स्वप्नाला साकार करणारा क्षण होता. दक्षिण आफ्रिकेतल्या धोरणांचे भारतातही अनेक पडसाद पाहायला मिळतात. आफ्रिकेत सुरू असलेल्या अश्वेतांच्या प्रतिनिधित्वाच्या प्रयत्नांना इथल्या उच्चवर्णीय आरक्षण विरोधकांनी भारताच्या आरक्षण धोरणाशी आपसुकच जोडलं. आरक्षण म्हणजे निकृष्ट कर्तृत्वाच्या व्यक्तींना संधी आणि मेरिटधारींवर अन्याय अशी राळ हे तथाकथित इन्फ्लुएन्सर अधूनमधून उडवतच असतात. तिकडं डोनाल्ड ट्रम्प देखील दक्षिण आफ्रिकेच्या या धोरणांवर गोऱ्या लोकांच्या विरोधातील वंशवाद म्हणून प्रस्तुत करू पाहत होते. त्यांनी दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामाफोसा यांना व्हाईट हाऊस भेटीदरम्यान दक्षिण आफ्रिकेत गोऱ्यांचा नरसंहार सुरू असल्याचं सांगत खोट्या आणि ए आयवर निर्माण केलेल्या छायाचित्रांचा दाखला दिला. त्याला रामाफोसा यांनी संयत मात्र ठाम उत्तर दिलं. मात्र सामाजिक न्यायाच्या तत्वानं बिथरलेल्या किंवा बिथरणाऱ्या शोषक मानसिकतेच्या लोकांना टेम्बाच्या नेतृत्वातला हा विजय हा योग्य वेळी बसलेला प्रातिनिधिक ठोसा आहे.
टेम्बा त्याला अनेकदा केल्या जाणाऱ्या ट्रोलिंगबाबत आणि होणाऱ्या त्रासाबाबत शांत राहिला. त्याच्या मनात आलं असतं तर तो याबाबत रागावून बोलू शकला असता किंवा या विजयाचा प्रत्युत्तरासाठी वापर करू शकला असता. पण त्याला त्याच्या पदाची आणि परिणामांची जाण आहे. ती जाण राजकीयही आहे. विजयावर प्रतिक्रिया देताना तो म्हणाला, कधी कधी आम्ही एक देश म्हणून कितीही विभागले जात असू, मात्र हा क्षण एकत्र येऊन याचा आनंद घेण्यासाठीच आहे. आणि मी खात्री देतो की तिकडं आमच्या देशात याचा आनंद साजरा होत असेलच आणि आम्हीही तो साजरा करण्यात काहीही कमतरता ठेवणार नाही. टेम्बा बावुमाची कहाणी ही दक्षिण आफ्रिकेच्या बदलत्या चेहऱ्याची कहाणी. nelson mandela पाहिलेलं स्वप्न, ज्यात क्रिकेट आणि रग्बीसारखे खेळ वंशवादाच्या पलीकडे जाऊन देशाला एकत्र बांधतात, ते टेम्बाच्या नेतृत्वाने सत्यात उतरवलं. आरक्षण आणि अफर्मेटिव्ह ॲक्शनच्या धोरणांनी काळ्या खेळाडूंना संधी दिली आणि टेम्बाने त्या संधीचं सोनं केलं. हा विजय प्रत्येकासाठी प्रेरणा आहे, मग तो मैदानात असो वा आयुष्यात. तर हा होता आजचा सारांश. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला याबाबत प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.